मी असताना मानतोय की सूर्यवंशींच पोस्टमॉर्टम झालंय आतापर्यंत पोलीस असं सांगत होते की त्याला हार्ट अटॅक आला पण त्याला हार्ट अटॅक आलेला नाही डॉक्टरने त्याची सगळी बॉडी असताना तपासली आणि पोलिसांच्या त्याला जी काही मारहाण झाली त्या मारहाणीतून शॉक झाला आणि त्या शॉकमध्ये वारले अशी असणारी परिस्थिती आहे जो कोणी असेल त्याला ही शिक्षा आपण करून घेणारच पण त्याच्यातला एक संदेश येतो ते आपण लक्षात घ्या एक संदेश येतो तो लक्षात घ्या जे काही पेरल्या गेलं ते आता उगवायला लागले हे आपण लक्षात घ्या जे पेरलंय ते आता उगवायला लागले इथं पेरल्या काय गेलं धर्म पेरले गेला आणि द्वेष पेरल्या गेला धर्म पेरले गेलाय आणि द्वेष पेरल्या गेलाय आता उगवणार द्वेष आणि धर्माचंच पीक या दोन गोष्टी ज्या आहेत या कोणाने कोणाच्या तरी डोक्यामध्ये बसणार आहे आणि ज्याच्या कोणाच्या डोक्यामध्ये बसणार आहे तो बेकाबू होणार आहे इथे काही पोलीस बेकाबू झालेले आपण पाहिलेले आहेत काय चिंता नका करू तर आता हा जो बेकाबू झालेला पोलीस जो आहे त्याच्या डोक्यामध्ये काय पेरल्या गेलंय धर्म पेरला गेलाय आणि द्वेष पेरला गेलेला आहे तेव्हा आता जस काही जणांनी कायदा आपल्या हातात घेतला कायदा त्यांनी आपल्या हातात घेतला आणि कायदा हातात घेऊन त्यांनी लोकांना असणारा उलट सुलट बडवायला सुरुवात केली आता ही परिस्थिती जी आहे थांबेल असं नाही हे वाढत जाणार आहे आणि ह्याला थांबवायचं असेल तर काही गोष्टी तुम्ही असता पाळल्या पाहिजेत जणांना वाईट वाटेल मी जे सांगणार आहे त्याच्यातलं ते म्हणतील दंगलीचा आणि ह्याचा काय संबंध आहे तुम्हाला दारू पिणं सोडावं हो लागेल तुम्हाला सर आयडॅक्स खाणं सोडावं हो लागेल नशा आहे आयडॅक्स लोक बिट्याने ब्रेड वरती लावून खातात ही नशा आहे ही सोडावी लागेल आणि ते सोडून स्वतःला मजबूत करावं लागणार स्वतःला मजबूत करावं लागणार म्हणजे चार किलोमीटर पडलं पाहिजे चार किलोमीटर कशासाठी पडला पाहिजे तर तुम्ही मध्ये गेला पाहिजेत मिलिटरीमध्ये गेला पाहिजेत सी आर पी मध्ये गेला पाहिजेत बॉर्डर सिक्युरिटी फोर्सेसमध्ये गेला पाहिजेत पोलीस खात्यामध्ये गेला तिथे जाणं म्हणजे आपण असणार हा जो बेकाबू झालेला जो आहे त्याच्याशी संवाद करते येईल आता काही बेकाबू झालेले माया मला फोन करतात साहेब सॉरी अरे म्हटलं सॉरी म्हणून काय उपयोग हो आहे तुझं डोकं फिरलं होतं ना काय करू आता हे जे काय करू जे आहे असा जो एलिमेंट आता असणारा शिरकाव झालेला आहे याच्यावरती नियंत्रण करायचं असेल तर या देशामध्ये दे, कोणाचा धर्म काही असो कोणाची जात काही असो कोणाचा समाज काय असो प्रत्येकाला राहण्याचा अधिकार आहे आणि ह्या देशावरती त्याचा अधिकार आहे हे आपल्याला असणार त्या ठिकाणी पसरावं लागणार आहे आपण दंगल बघतो पोलिसांनी केलेला लाठीमार करतो मान्य आहे मला की ज्यांनी लाठीमार केला त्याला असणारा गुन्हा झाली पाहिजे शिक्षा झाली पाहिजे त्या पोलिसाला शिक्षा होईल मान्य आहे पण त्याच्यासारखे अनेक पोलीस आहेत या व्यवस्थेमध्ये म्हणजे नुसतं पोलीस खात्यात नाही सरकारी खात्यामध्ये इतर खात्यामध्ये आहेत की ज्यांची मी म्हणतोय की जी प्रेरणा इथे असताना गेले दहा वर्ष पंधरा वर्ष वीस वर्ष झाली धर्माची प्रेरणा झाली आणि द्वेषेची प्रेरणा झाली नुसती धर्माची प्रेरणा झाली असती पेरणी झाली असती तर काही फरक नव्हता पण या धर्माच्या पेरणी बरोबरच द्वेषाची सुद्धा पेरणी त्या ठिकाणी पेरण्यात आली आणि म्हणून इथला सगळ्यात मोठा बळी जर कोण गेला असेल तर विश्वास हा सगळ्यात मोठा बळी घेतला हे आपण लक्षात घ्या आणि हा विश्वास बळी गेल्यामुळे आपण एकमेकांकडे असताना संशयाच्या वातावरणात त्या ठिकाणी पाहतोय अशी परिस्थिती आहे याला मी जसं म्हणालो की याला बदलायचं असेल काबूमध्ये आणायचं असेल बदलत्या बदलत्या परिस्थितीमध्ये त्याला असणारं न्यायचं असेल तर त्या व्यवस्थेचा आपल्याला भाग होणं गरजेचं आहे त्या व्यवस्थेचा भाग होणं गरजेचं आहे आणि त्या व्यवस्थेमध्ये आपण जर गेलो तर आपण त्याच्यावरती नियंत्रण करू शकतो अशी असणारी परिस्थिती आहे त्याच्याशी डायलॉग करू शकतो अशी असणारी परिस्थिती आहे त्याच्या चुकीच्या पेरणेमुळे त्याचं जे डोकं खराब झालेलं आहे त्याला आपण असर त्या ठिकाणी दुरुस्त करू शकतो आणि याच्यापेक्षा बाबासाहेब जे म्हणाले होते की इथला असणारा व्यवस्थेवरती नियंत्रण करायचं असेल व्यवस्थेवरती नियंत्रण करायचं असेल तर स्वतःची झोपडी असली पाहिजे हे बाबासाहेब म्हणत होते म्हणजेच स्वतःचा विचार असला पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे ही झोपडी जोपर्यंत आपण निर्माण करत नाही तोपर्यंत वेगळेपण आपल्याला दाखवता येत नाही वेगळ्या विचाराचा असणारा प्रवाह आहे तो आपल्याला असणारा त्या ठिकाणी दाखवता येत नाही मला अनेक जण आज असं परभणीतल्या फुलेशाहू आंबेडकर वाद्याने जो लढा दिला त्याच्याबद्दल दाद नाही असं म्हणतायत इतर कोणी असते तर दबून गेले असते अशी परिस्थिती आहे इतर कोणी असतं तर दबून गेले असते अशी परिस्थिती आहे हा जो दाद आपल्याला मिळतोय त्याचं कारण की तो अपेक्षा बाळगतोय की आपण या देशामध्ये एक नवा फुले शाहू आंबेडकरी विचार घेऊन चाललेला आहे त्याची झोपडी तुम्ही उभी करा आम्ही त्या झोपडीमध्ये यायला तयार आहोत हा संदेश आहे ह्या आपण लक्षात घ्या हा संदेश आहे आज भयभीत वातावरण मी अजून भेटलो नाही पण ज्या कुठल्या पीडिताला भेटलो एक त्याला एकच विचारलं तू पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करायला तयार आहे का कालपर्यंत मला निरोप होता की नाही आज तो स्वतःहून म्हणायला लागला ला आहे नाही मी पोलीस स्टेशनमध्ये येऊन कंप्लेंट द्यायला तयार आहे आणि कुठल्या पोलिसांनी मला मारलंय त्याचं नावही मी सांगायला त्या मांडल्याशिवाय आम्ही राहणार नाही हाही तिथला असणारा एक विश्वास आहे असं त्या ठिकाणी मानतो माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी की सूर्यवंशीची असणारी बॉडी जी आहे ती तासात दीड तासात या ठिकाणी येईल आजच कदाचित त्यांच्या कुटुंबाचा निर्णय घेतील की आजच त्याचा असणारा अंतविधी करायचा आहे अंतविधीपर्यंत मी आहेच या ठिकाणी आपण सगळ्याने शांतता ही राखायची आहे आपल्यातला असणारा एक भिक्त सैनिक गेला याच दुःख आहे एक लढणारा योद्धा आपल्यातून निघून गेला हेही आपलं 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 सर एक मोठं नुकसान आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय पण आपण असणाऱ्या आपल्या भावनेवरती काबू आपण ठेवला पाहिजे